नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत कांबरे मावळ हा बैलगाडा शर्यत घाट पाहत आहोत. तरी आपण या बैलगाडा घाटावरील अनेक क्षणचित्रे पाहणार आहोत. तरी चला माझ्याबरोबर पाहूया बैलगाडा शर्यत घाट कांबरे नामा.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा, नमस्कार सर.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा पहिलं.
लक्ष्मण पांडुरंग आयनवर, राहणार गळनिंब, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
हॅलो सर, तुम्ही आज या मावळमध्ये सेकंदाच्या घाटावर आलात. आज किती बैल आणलेत?
आज एकच बैल आणलेला आहे. आज ते अचानक नियोजन, संजय ड्रायव्हरचा फोन आला तर आपल्याला बैल पाहिजे म्हणे पळायला.
एकच आणला.
काल एक 6 वाजता फोन आला होता, तर म्हणलं चालन येतोय म्हणलं घेऊन मग.
अच्छा, एकच बैल आणला. काय नाव याचं?
तेजा.
तेजा. कुठे कुठे धावतो म्हणजे सेकंदाला, बिनजोड?
गोड्या बायला 3 फेऱ्याला, सेकंदाला पहिल्यांदाच आणलेला आज.
तीन फेऱ्याला. अच्छा, कुठून आला बैल म्हणले?
शिर्डी गळनिंब.
गणीमधून.
हां,
तिकडं कुठल्या पद्धतीची शर्यत चालती?
तिकडं घोडा बैल.
घोडाबैल.
हां
हा घोडाबैलला पळतो, सेकंदाच्या घाटाला पळतो का?
हां, 3 फेऱ्याला, सेकंदला पहिल्यांदा आणला, 3 फेऱ्याला पळतो
तीन फेऱ्याला पळतो गटाला.
गटाला.
याचा टॉपचा कुठला, गटाला कुठला आहे गुलाल?
गुलाला म्हणजे सेमीला गाडी फॉल झाली, एकाच मैदानाला गेलो, सेमी फॉल झाली.
सेमीला फॉल झाले. अच्छा, घोड्या बैलामध्ये किती गुलाल झाले?
अजून हेच पडलेलाच नाही बैल, नॉनस्टॉप गुलाल बैल.
प्रत्येक गुलाल.
हा
याच्या आठवणीतला कुठला गुलाल आहे तुमच्या?
शिर्डी साकुरी आबांचा बैलाना आणि अनाकवाड्याला एक साई म्हणून बैल पळतो, तो बैल.
अनाकवाड्याचा आहे. मला विचारतो मी सांगतो.
अच्छा. दादा, ह्याच्या अगोदर तुम्ही बऱ्याच म्हणजे बैलगाडी क्षेत्रात खूप मोठं नाव आहे तुमचं. ह्याच्या आधी तुम्ही भुंगा तुमच्याकडचाच का?
हा आपल्याकडला तो
भुंगा तुमच्याकडचा, मुंबईला, मुंबई गाजवली अख्खी त्यांनी. त्यानंतर आता तुम्ही तो फायर, फायर आता कुठे आहे?
फायर होता, तेजा होता. फायर मुंबईमध्ये तेजा आहे ओगलेवाडीला दिलेला.
मुंबईलाच, मुंबईला. अच्छा, म्हणजे तुम्ही आता टॉपची तीन बैल आज महाराष्ट्राला दिली. आज त्या तिन्ही बैलांचं बैलगाडी क्षेत्रात खूप मोठं नाव आहे. आज हा बैल आणलात, ह्याच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची?
काय नाही, सेकंदा राहिला पाहिजे, पहिलाच मैदान त्या हिशोबाने.
अच्छा, तुम्ही या क्षेत्रात खूप मोठे खिलाडी आहात. तुम्ही या बैलगाडी क्षेत्राविषयी काय बोलू शकता? पब्लिकला काय संदेश देऊ शकता?
पब्लिकला काय नाही, शाळा किंवा व्यवसाय करून हा खेळ केला पाहिजे.
अच्छा, नुसता बैलगाडी शर्यत नको.
नाही नाही, मग ते बरबाद व्हायचं काम आहे नुसतं बैलगाडी शर्यत केलं तर.
नको. अच्छा,
तुम्ही बंगला बांधलाय ते पण सांगा ना, बैलगाडा शर्यत.
नाही नाही नाही, पण मग आपण सगळं पाहून केलं पाहिजे भाऊ.
आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक लोक सहभागी झालेत.
पण ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला काय वाटतं, म्हणजे माणसाची प्रगती होईल का नाही होईल?
प्रगती होईल ना, करता पण आली पाहिजे तरच प्रगती होईल.
अच्छा, तुम्ही काय करता स्वतः?
जरी आपण काही नाही, समजा बैल वासरू घेतो किंवा चालू वासरू बैल घेतोय, आपल्याला वाटलं 2-4 रुपये आपल्याला भेटू राहिले तर आपण देऊन टाकतो.
अच्छा
जास्त काय अपेक्षा करीत नाही.
अच्छा, अशी
जास्त अपेक्षा केली तर मग ते अपेक्षा भंग वगैरे होतोय.
अशी तुम्ही 3 बैल पुऱ्या महाराष्ट्राला दिली, नुसती मालकाला नाही दिली,
तीन नाही, तीन
ते नाही, भरपूर
महाराष्ट्रभर त्यांचं
नाही,
बैल दिले,
नाव झालं.
लय बैल झाली भरपूर.
सांगता येणार नाही इतके बैल दिले.
अख्खे पब्लिकचे निवड
पण आज नावाजलेली 3 बैल मी.
त्याच्या आधी चिक्या बिक्या हरण्या भरपूर बैल होऊन गेले,
वादळ.
अच्छा, किती वर्ष या क्षेत्रात आहे दादा तुम्ही?
वादळ आणि ते. आता हे 26 वर्ष चालू आहे.
26 वर्ष. अरे वा. तुम्ही आज या बैलाबरोबर आलात आणि आज मावळच्या सेकंदाच्या घाटावर नवीनच काहीतरी करून जाणार हे निश्चितच. दादा, तुमचं नाव सांगा.
माझा माऊली पांढरे.
पांढरे. तुम्ही सेकंदाच्या घाटावर पहिल्यांदाच आलात का?
पहिल्यांदा झालो मी.
पहिल्यांदाच आलात.
हां,
बैलाबरोबर आलात का?
बैल आपलंच आहे.
बैलच तुमचा.
हां,
अच्छा, म्हणजे तुम्ही ह्या घोडा बैल ह्या शर्यतीमध्ये विषयी काय सांगू शकता? बोला.
काय
नाही म्हणजे तुम्ही किती वर्षापासून ही घोडा बैल शर्यत खेळता?
मला जसं समजत नाही तसं या नादात आहे मी.
अच्छा, घोडा आणि बैल हे शर्यत आपल्याकडं पळवली जाते.
हां,
दोन्ही वेगवेगळी जनावरं आहेत. त्यांचं जमतं का? म्हणजे घोडा आणि बैल यांची जो पाळण्याची शर्यत जे धाव आहे ती जमती का?
जमतं ना, घोड्यावर गाड्या बांधावं लागत, बैल पण तेवढे पळते ना.
बैल तेवढे धावतात घोड्या एवढे?
हा, मग हा घोड्याला पाहुणीशे पळत राहत डायरेक्ट, घोड्याला तोंड टाकून डायरेक्ट.
अच्छा, म्हणजे आज घोड्याच्या बरोबर बैल पळू शकतो.
हां, पळू शकतोय, दम पाहिजे बैलात पळायचा फक्त.
अच्छा, त्यामध्ये बैलाचा हाल होतं असं नाही तुम्हाला वाटत?
नाही आलो याला काय, घोड्यावर गाडी बांधेल राहते ना.
अच्छा, घोड्याबरोबर बांधलेली राहते गाडी, म्हणजे बैलाच्या हिशोबानेच घोडा पळू शकतो.
हा, सगळं मग घोड्यावरच राहतं सगळं. हा,
अच्छा, आज तुम्ही या सेकंदाच्या घाटावर आलात. बैलाचं नाव पण एकदा सांगा दादा.
तेजा.
तेजा. आज तेजा तुम्ही सेकंदाच्या घाटावर पाहणार आहात. त्याच्याबरोबर जुगाड कोणाचं आहे?
थैमान.
थैमान. कुठला थैमान?
शिवन्या विनोदात नाही
शिवन्या विनोद अण्णा शेलार थैमान.
यांचा थैमान. हे आजचं जे तुमचं जुगाड आहे, कोणी म्हणजे नियोजन कोणाचं आहे?
ते आमचे प्रसाद निघालेले आहे, प्रसाद पडवळ.
प्रसाद पडवळ. दादा, याचं जॉकी कोण आहे याचा?
प्रसाद
प्रसादच आणि आज गाडी.
प्रसाद अण्णा. तिकडचं का इकडचा माणूस?
इकड.
नाही, इकडला त्या प्रसाद सेकंद वापर.
अच्छा, म्हणजे सेकंदाच्या घाटावर वरचं जॉकी. या बैलाचं वय काय दादा?
वय साधारण आता 6 वर्ष.
6 वर्ष.
6 वर्ष
हा, निघालोय निघालोय.
6 वर्षात किती गुलाल झाले?
तिचे गुलाल मोजण्या नाहीत का, आम्ही घेते घेऊन वर्ष झालं, वर्ष त्यांना अख्ख्या अपेक्षा पूर्ण केल्या.
हा.
कुठली खरेदी आहे दादा तुमची?
ही वंजारवाडीची रोहित भोसले आपले जोडदार, त्यांच्या बसली.
बैल कुठल्या जातीमध्ये येतो हा?
म्हैसूर क्रॉस आहे असा.
म्हैसूर क्रॉस.
क्रॉस. हा हा.
याचं नियोजन घरचं कोण बघतं?
घरचं काय दादा किंवा मी बघतो.
अच्छा, याचा खुराक वगैरे काय असतं खुराक?
काही भात वगैरे
काही लोक सांगतात आम्ही अंडी देतो, दूध देतो, असं काय?
काहीच नाही. आपल्या बैलांना फक्त गावाचं पीठ आहे, गावाच्या पीठवर बैल पडते.
गव्हाचं पीठ नाही, म्हणजे अंडी वगैरे बैलांचा आहार आहे का?
हा हाईत देते ज्याला वाटतं ते, पण आपण फक्त गावाचं पीठ देतो.
पण तो शंभू महादेवाचा नंदी आहे, मग तुम्हाला कितपत खरं वाटतंय?
हा हाय बरोबर आहे, पण मग आपण नाही देत बुवा असं.
नाही ना?
हा हा.
अच्छा दादा, आज तुम्ही एवढ्या लांबून येऊन मावळच्या सेकंदाच्या घाटावर बैल आणलात आणि मावळ माती यूट्यूबवर तुम्ही दोन शब्द बोललात. मावळ माती यूट्यूब धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव माऊली पांढरे.
बरं, तुम्ही ह्या बैलाच्या नियोजनात इकडे तिकडे धावता. तुमच्याकडं हा बैल घोडा बैल पळतो ना?
घोडा बैल पळतो.
बरं, तिकडचं म्हणजे काय, कसं काय याचं रेकॉर्ड कसं आहे याचं
रेकॉर्ड म्हणजे हा 3 जिल्ह्यात कोणालाच पडला नाही,
आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत पडला नाही कोणालाच.
असं तिकडं कुठल्या टॉपचं बैल आहे?
टॉपचे बरेच बैल आहे, सगळ्या बैलांना पाडलं टॉपच्या बैलांना.
टॉपचं.
जेवढे जे समजायचे 3 जिल्ह्याचे नवरदेव त्यांचे लग्न सगळं पहिलं आम्हीच लावले.
अच्छा
जेवढे 3 जिल्ह्याचे नवरदेव झाले त्यांचे लग्न
अच्छा, म्हणजे आज तुम्ही या शर्यत क्षेत्रात तिकडं म्हणजे
टॉपला जे जसं की क्षेत्रात आलो तसे आमचे दादा लक्ष्मण दादा
अच्छा
तीन जिल्ह्यात घोडाबैल जास्त चालतो, तीन
म्हणून.
अच्छा,
जिल्ह्यांमध्ये.
हा
तुमच्याकडं म्हणजे असं पैशावर चालते का, म्हणजे सामूहिक पद्धतीने?
आता काय होईन, आता गाव खेळ चालू होते ना, आता गाव खेळ पावसाळ्यात काय होतं, डिपॉझिटवर असतं पैसे भरून.
अच्छा, हां, अच्छा.
हा
तुम्ही आतापर्यंत किती मोठ्या डिपॉझिट पण खेळालात?
खेळलोय लाखभर रुपयावर खेळलोय.
1,01,000ची शर्यत झाली
1,01,000 झाली ती शर्यत.
अच्छा, कुठली होती ती बैल?
ती.
ती आपली शेजारचीच होती.
तिथंच शेजारची शिर्डीचीच होती.
तुमच्या तिकडची?
हो.
हा घोडा बैल, बैलाचं नाव विराट
घोडा आणि बैल. काय त्या बैलाचं नाव?
त्या बैलाच नाव नाही आठवत
आणि ते होतं. हा
हां, मग ती महादेव शर्यत.
असं. हो.
हा मारली शर्यत.
मग आज तुमचे अजून म्हणजे अशी कुठली आठवणीतली मोठी शर्यत आहे की जे आपण जिंकलो?
अशी अनकवाड्याला झाली ती एक.
नाही,
अच्छा, तिथं काय घडलं?
हा तिथं म्हणजे जो नंदीचं नाव नाही घेत, जो पडत नव्हता ते आपण अंतरात मारून दिला.
अच्छा, त्या बैलाला घेऊन पळाला.
अनकवाड मनमाड म्हशी.
मनमाड बस.
अच्छा,
मनमाड.
हा
अजून काय रेकॉर्ड आहे या बैलाचं?
अजून म्हणजे आहे काय अजून ते काहींचा इच्छा आहे बुवा, कानकाट पडतो असं पडतो,
अच्छा, म्हणजे ह्या बैलाची तिकडे चर्चा जास्त होती का?
पाडायचे भरपूर जण आहे. हा बैलाला पाडायला भरपूर जण आहे, पण त्यांना अजून
अच्छा, जशी इकडं पुणे जिल्ह्यामध्ये बकासूरची चर्चा आहे, तशीच इकडे तुमच्याकडं तुमच्या जिल्ह्यात त्याची चर्चा आहे का?
हा आहे 3 जिल्ह्यात.
त्याच्या डॉन म्हणून चर्चा आहे सगळी.
त्याच्या कोणी सांगितलं त्याच्या ओळखीत कोणी.
तेजा डॉन म्हणून सगळे चर्चेत आहे.
हा चर्चेत
पण त्यामध्ये काही म्हणजे चांगली चर्चा करत असेल, काही वाईटही करत असेल.
आहे, काही वाईट बोलणारे पण आहेत.
अच्छा,
पण हा त्या वाईट जे बोलणार त्यांच्या नाक टिचून नाकावर गुलाल घेतो.
अरे वा.
हा.
पण म्हणजे असं तुम्ही तुमचा काय प्रतिसाद आहे?
सांगून गाडी मारतो.
आता वाईट बोलणारे बोलतील, पण तुमच्याकडून काय?
उलट वाईट बोलणार लागत तेव्हा प्रगती होती.
वाईट बोलणाऱ्यांची सांगून गाडी मारतो बैल.
हा, वाईट बोलणार असल्याशिवाय प्रगती होत नाही. वाईट बोलणारे पण पाहिजे पाठीमागे थोडीफार.
अजून काय तुमच्या अजून बैलाचं काय म्हणजे रेकॉर्ड काय आहे अजून?
रेकॉर्ड म्हणजे त्यांनी अख्खी इच्छा पूर्ण करून टाकल्या बैलाने थोड्या दिवसात.
तिकडं म्हणजे जसं आपल्या इकडं पुसेगाव हिंद केसरी किंवा पेडगाव हिंद केसरी, तसं तुमच्याकडं काय चालतं?
आमच्याकडे काय हिंद केसरीचं मान नाही राहत, पण मग हे असंच.
पैशावर लावतो.
हा,
मोठ्यात मोठी शर्यत कितीपर्यंत होती
1 लाखापर्यंत होते बुवा.
सगळ्या टॉपला हाच बैल खेळलेला आहे मोठ्या
1 लाख
आत्तापर्यंत?
शर्यतीत.
रुपये. हा,
1,01,000ला.
आता किती वर्ष आला हा बैल तिकडं चर्चेत आहे?
एक वर्ष झाले साधारण.
एक वर्ष झाला. आम्ही मागच्या वर्षी बैल घेतला होता.
तिकडं जॉकी कोण यायचं? जॉकी
जॉकी लक्ष्मण दादा म्हणून आहे, प्रसिद्ध ड्रायव्हर आहे.
लक्ष्मण ड्रायव्हर.
लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी या नावाने सगळे ओळखते.
सगळे ओळखतात.
हा.
जे इकडे आपल्या ह्याला गटाला जे असतात ते का?
हा, गटाला पण बिनजोडचे फडके शेटचे 4 वर्षे गाडी आणली त्यांनी.
हो हो, तेच. गटाला पण सगळे ऑलराऊंडर ती.
अच्छा, लक्ष्मण ड्रायव्हर.
हा,
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
बैलाचं नाव सांगा पुन्हा एकदा.
तेजा.
तेजा. तुमचं नाव?
माऊली पांढरे.
धन्यवाद. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.